शाळेचे मुख्याध्यापक अंकुश गवळी सर, तसेच सर्वच पूजनीय असे शिक्षक वृंद, जमलेले सर्व पाहुणे, विद्यार्थी मित्र आणि बाल मैत्रिणी, आपण आज येथे कशासाठी जमलो सर्वांनाच माहित आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि हा देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक महान नेत्यांनी आपलं बलिदान दिलं. पंडित नेहरू, महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे अनेक, भगतसिंग, विनायक दामोदर सावरकर, अनेक नेत्यांनी आपल्या जीवाचं बलिदान केलं आणि हा देश इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त केला. पहिलं जर पाहिलं तर लोकांना असं वावरण्याचं सुद्धा स्वातंत्र्य नव्हतं, पण आज तुम्ही असं निर्भय जीवन जगतात. आणि आज आपल्या देशामध्ये खूप प्रगती झाली, भरपूर शाळा झालीत, विज्ञानात तंत्रज्ञानात भरपूर प्रगती झाली आणि सर्वच काही भरपूर झाले. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही आज या ठिकाणी रोज शाळेमध्ये येतात, का येतात? की तुमच्या आईवडिलाचं काहीतरी स्वप्न असतं की आपला मुलगा खूप शिकावा, मोठा व्हावा, एखादा मोठा अधिकारी व्हावा आणि त्यांनी जीवनामध्ये सुखी समाधानी जीवन जगावं आणि तो जर मोठा झाला तर शेजारी पाजाऱ्याला आणि आपल्या देशासाठी काहीतरी करावं, हे त्यांच्या आईवडिलाची अपेक्षा असते. परंतु तुम्ही ते स्वप्न पूर्ण करायचं का नाही ते तुम्ही ठरवायचं आणि त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. मुलांनो, इकडे लक्ष द्या. तुम्ही रोज येता, गुरुजी तुम्हाला शाळेमध्ये शिकवतात, मुलांनो घरी अभ्यास करा, परंतु तुम्ही जर नाही अभ्यास केला तर तुम्ही मोठं होऊ शकत नाही. त्यासाठी तुम्ही खूप अभ्यास केला पाहिजे. इतका अभ्यास केला पाहिजे, इतका अभ्यास केला पाहिजे की वर्गामध्ये आपल्या जोडीला दुसरं मुलगाच राहिला नाही पाहिजे, इतका अभ्यास केला पाहिजे, अशी जिद्द पाहिजे. आणि तुम्ही जर रोज सरांनी सांगितलेल्या नियमाप्रमाणे अभ्यास केला तर तुमचा वर्गामध्ये पहिला नंबर येऊ शकतो. तुम्ही जर असा भरपूर अभ्यास केला तर तुम्ही मोठ्या पदावर जाऊ शकता आणि तुम्ही मोठ्या नोकरीला लागू शकता. तुम्ही कलेक्टर व्हाय ठरलं तुम्ही कलेक्टर होऊ शकता, तहसीलदार व्हाय ठरलं तहसीलदार होऊ शकता, SP होऊ शकता, काही होऊ शकता, तुम्ही मोठा नेता होऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल आणि तुमची वागणूक सुद्धा सज्जन ठेवावं लागेल. आता काही पोरांना अशी सवय असते की लहानपणीपासूनच लबाड बोलायची. आता लबाड बोलणारा माणूस केव्हा मोठा व्हायचा?
तो कवाच मोठा होत नाही. लबाड बोलणारा माणूस शाळाही शिकत नाही, तो मोठा होत नाही. तो शाळा सोडून देणार, घरी शेती करणार, नाही तर हमालीत जाणार. म्हणून तुम्हाला जर मोठं व्हायचं असेल, तुम्ही सरांनी जे सांगितलंय तो अभ्यास वेळेवर करा, भरपूर मार्क पाडा आणि मोठ्या पदाला जा. आणि तुम्ही जर मोठ्या पदाला गेलात, तुम्हाला एक सांगतो की तुम्ही जनतेची पिळवणूक करू नका, भ्रष्टाचार करू नका, लोकांना मदत करा, ते पुण्य तुम्हाला लाभन आणि तुम्ही सुखी राहता. तर प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या जीवनाचं ध्येय मोठं ठेवा आणि मोठं व्हा आणि देशासाठी काहीतरी कार्य करा. आज सगळी माणसं रोज धावपळ चालू, इकडं तिकडं इकडं तिकडं. रोज माणसं का पळतेत? सुखी होण्यासाठी माणसं पळतेत, पण सुखाची माणसाची भेट होत नाही. त्याचं कारण काय? त्याचं कारण काय? विद्यार्थ्यांनी इकडे लक्ष द्या. त्याचं एकच कारण आहे, फक्त माणसं आपल्या वाट्याला आलेलं काम वेळेवर करत नाहीत, त्याच्यामुळे माणसं समाधान नाही. तसं तुम्ही तुमच्या वाट्याला आता काय काम आले? तुम्हाला दुसरं काम आहे का? नाही. तुमच्या वाट्याला काम आले की आपण शाळेमध्ये यायचं आणि शाळेत शिकलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करायचा. जर तुम्ही वेळेवर अभ्यास पूर्ण केला तर तुम्ही आनंदी राहू शकता. जर वेळेवर अभ्यास पूर्ण केला तुम्ही परीक्षेत भरपूर मार्क पाडू शकता, त्यामुळे तुमचा मान सन्मान होऊ शकतो. तुम्ही वेळेवर जर अभ्यास केला तर तुम्ही मोठ्या पदावर जाऊ शकता. तुम्ही पोलीस, फौजदार, SP, collector, तहसीलदार काही होऊ शकता. म्हणून तुम्ही असं स्वप्न बाळगा की मी भरपूर अभ्यास करील, आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करीन, शिक्षकांचं स्वप्न पूर्ण करीन आणि मोठ्या पदावर जाईल. आणि मोठ्या पदावर गेल्यावर माझ्या अवताली भोवतालच्या लोकांकडे लक्ष देईन, सहकार्य करीन, देशासाठी सहकार्य करीन. आणि हे अपेक्षा मनात बाळगून तुम्ही अभ्यास करावा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आणि एवढं बोलून मी माझे भाषण पूर्ण करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद तात्या, अनमोल असं आपण मार्गदर्शन केलं. आयुष्यामध्ये ध्येय उच्च असावं आणि प्रयत्नांची पराकाष्ठा असेल तर यश असं मिळतं, नक्की यश मिळतं. हा अनमोल संदेश त्यांनी आपल्या भाषणातून दिला. आज आपल्या विद्यालयातील विद्यार्थी.